नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवार मोजे गारेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मैदान पार पडत आहे. bailgada शर्यत ओपन मैदान हे मैदान पार पडत आहे. या मैदानाचे प्रवेश फी हजार रुपये. मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पंचावन्न हजार रुपये आणि मानाची ढाल इतरही बक्षीस या मैदानामध्ये आहे. मंडळी, आजच्याच गारळेवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी बकासुर आलेला आहे आणि बकासूरसोबत पळणार आहे मुरुमकरांचा सुंदर. मंडळी, मुरुमकरांचा सुंदर आणि सप्तमी केसरी बकासुर आजच्या मैदानामध्ये नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मंडळाच्या गारळेवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी बकासुर आणि मुरुमकरांचा सुंदर गट क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती. तर मंडळी, नक्कीच आजच्या मैदानामध्ये बकासुर आणि मुरुमकरांचा सुंदर आपल्याला कॉम्बॅक करताना शंभर टक्के दिसेल. मंडळी, मुरुमकरांच्या सुंदरला आणि सप्तमी केसरी बकासूरला गट क्रमांक सहामध्ये आणि तास क्रमांक चारवरती बकासुर आणि सुंदर पाळणार आहे. त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा गटासाठी. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये bailgada शर्यत विषयी अपडेट घेऊन आणि आजच्या मैदानाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला.